आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं पण मतदान आहे. नेहमीच्या प्रथेप्रमाणे आम्ही आमच्या परिवारांनी इथं येऊन सकाळी 7लाच पहिलं वोटिंग त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे. कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आहे. काही जण सुप्रिया आणि बाकीचा आमचा परिवार आहे ते बारामतीमध्ये मतदान करणार आहेत. काहींची नावं मूळ आमचं गाव काटेवाडी, काटेवाडीमध्ये आम्हा लोकांची नावं आहेत आणि काहींची नावं बारामतीचा जो आमचा अमराईतला बंगला आहे तिथल्या बारामती शहरामध्ये. एकंदरीत आम्हाला अनेक निवडणुकांचा अनुभव आहे, कार्यकर्त्यांना अनुभव आहे. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं, जास्तीत जास्त मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलेलं आहे. शेवटची जी सभा आमची झाली, सांगता सभा ज्याला आपण म्हणू शकतो, आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या परंतु सांगता सभेमध्ये एवढं उत्साह आणि एवढी मोठी गर्दी ही ह्यावेळेस पाहायला मिळाली. कदाचित अनेक लोकांनी येऊन जवळपास भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या पासून त्यांचे जवळपास 10 मंत्री येऊन गेले मुख्यमंत्र्यांच्या सहित, आणि अजून काही आमदार असणारे काही लोक येऊन गेले, असे 20 लोक इथं येऊन गेले. ठीक आहे, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालतात. आमचा बारामतीकरांच्यावर विश्वास आहे, बारामतीकरांचा आम्हावर विश्वास आहे आणि एक परिवार म्हणून आजपर्यंत आम्ही एकमेकाला साथ देत आलेलो आहोत. त्यामुळं यंदाही बारामतीकर खूप चांगल्या प्रकारे मतदान सुप्रिया सुळे खासदार यांना करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. आणि पुढचा मग 29चा चौथा टप्पा आहे. आमच्यातले आता बरेच जण मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देखील आजचं काम झाल्यानंतर तिकडे जातील.
प्रचार कसा, प्रचार खालच्या पातळीवर गेला, कसं म्हणजे
अतिशय वैयक्तिक पद्धतीने टीका
नाही नाही नाही,
वैयक्तिक टीका झाली आणि बारामती ही 43वी जागा आहे ती आम्ही मिळवू असं जे म्हटलं होतं ते काय?
झाली.
हो का, तसं जरी म्हणत असले तरी तुम्ही देखील साधारण मीडियामध्ये काम करणारे सगळे सहकारी आहात. आपल्या पहिल्या टप्प्यातलं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर विदर्भातलं मतदान झाल्यावर काय चर्चा सुरू झाली आणि पहिल्यांदा एकतर्फी निवडणूक आहे असं म्हणणारे भाजपवाले नंतर कशा पद्धतीनं बोलायला लागले. ठीक आहे, त्यांना त्यांच्या प्रकारे आम्हाला विश्वास वाटतो. आम्ही आघाडी जी आम्ही केलेली आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष आणि RPIचे आमचे अनेक घटक मित्रपक्ष यांनी मिळून सगळ्यांनी आम्हाला चांगलं यश मिळेल असा मला विश्वास वाटतो. आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या सगळ्यांनी एकोप्याने काम करण्याच्या करता थोडा काही काही ठिकाणी आम्हाला उशीर लागला. उदाहरणार्थ बोलायचं झालं तर कोल्हापूरच्या बद्दल, परंतु मला नंतर कळलं सतेज पाटलांनी पण एक स्टेटमेंट त्या बाबतीमध्ये केलं की बाबा पवार साहेबांच्या सारख्या राष्ट्रीय नेत्यांनी आव्हान केल्यामुळं सगळ्यांनाच एक एक जागा महत्त्वाची आहे आणि म्हणून असणाऱ्या सगळे काही मतभेद आम्ही बाजूला ठेवलेत आणि आम्ही एकोप्याने आघाडीचं काम करतोय. ते चित्र पुणे शहरामध्ये देखील पाहायला मिळालं. आता राहिलेल्याही 2 लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मावळ आणि शिरूरमध्ये देखील तशाच प्रकारचं चित्र पाहावयास मिळेल याबद्दल मला खात्री आहे.
ही एवढ्या निवडणुका तुम्ही लढवल्या, ही कशी तुम्हाला निवडणूक वेगळी वाटली?
सतेज पाटलांचं दादा तुम्ही म्हटलं तर त्यांनी परत तक्रार दिलेली आहे शाहूपुरी पोलीस स्टेशनला की त्यांचा लेटर हेडचा गैरवापर केला.
नाही, मग मला माहिती नाही, मी तर त्या तक्रारीच्या बद्दल मला काहीही माहिती नाही, पण मी पण त्यांच्याशी फोनवर संपर्क साधलेला होता, कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे. मी त्यांना सांगितलेलं होतं तुटेपर्यंत कुठली गोष्ट ताणू नये. काही असतात मतभेद असतात, परंतु ते कुठपर्यंत पुढं न्यायचे ह्यालाही काही मर्यादा आहेत. अशा पद्धतीनं मी त्यांनाही बोललो होतो. पवारसाहेब पण तिकडे गेलेले होते, जयंतराव पाटील पण गेलेले होते, अनेकांच्या सभा झालेल्या आहेत आणि अजूनही राहिलेल्या काळामध्ये सभा वेगवेगळ्या भागामध्ये निश्चितपणे होतील.
ही ही ही
भाजपने सुरुवात जी केली ती विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवतोय असं म्हटलं आणि मग मोदी यायचे आणि दरवेळेस पवार साहेबांनाच टार्गेट करायचं तिकडेच तर.
नाही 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 भाजपच्या नेत्यांनी, पंतप्रधानांनी 5 वर्षापूर्वी पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवलेली होती. ह्यावेळेस त्यांनी वर्ध्याच्या सभेपासून तुम्ही प्रत्येक सभा वर्ध्याची घ्या, अकलूजची घ्या, कोणतीही त्यांची सभा घ्या, कुठल्याही सभेमध्ये त्यांनी विकासाचा मुद्दा काढला नाही. ते परिवारावर घसरले. मग ते गांधी नेहरू परिवार असेल, पवारसाहेबांचा परिवार असेल किंवा इंडिव्हिज्युअल पवार साहेबांच्यावर पण त्यांनी काही टीका टिप्पणी केली, त्यांचं जे काही मत आहे ते त्या ठिकाणी व्यक्त केलं. आमची भूमिका हीच होती पहिल्यापासून, निवडणूक ही देशाच्या 136 कोटी जनतेचा कारभार 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा आणि तो का द्यायचा. आम्ही हेच म्हणत होतो की 5 वर्षापूर्वी जी काही आश्वासन दिली, जो काही जाहीरनामा दिला, जे काही लोकांना सांगण्यात आलं, त्याच्यातली एक देखील गोष्ट पूर्णत्वाला गेलेली नाही. आणि मग एकही गोष्ट जर पूर्णत्वाला जात नाही तर त्याच्याबद्दल पंतप्रधान किंवा त्यांची टीम काहीच बोलायला तयार नाही. आणि मग जे काही विरोधक म्हणून आम्ही वेगवेगळे मग पवारसाहेब, राहुलजी, राहुल गांधीजी आणि बाकीच्या सगळ्यांनी मुद्दे उपस्थित केलेले होते, त्याला काही समाधानकारक उत्तर कुठं पाहायला मिळालेलं नाही. उलट त्यांचे अनेक उमेदवार यांनी किती आक्षेपार्ह वक्तव्य केली हे सगळ्या मीडियानी पाहिलं आणि देशातल्या आणि राज्यातल्या सगळ्या जनतेने पाहिलं. त्याच्यामध्ये साध्वी त्यांचंही वक्तव्य आपल्याला माहिती आहे, साक्षी महाराजांचंही वक्तव्य माहिती आहे, सोलापूरचे जे उमेदवार होते त्यांनी पण सांगितलं मी स्वतः देव आहे. म्हणजे काय त्यांना झालेलं होतं किंवा त्यांची मारामारी देखील आपण जळगावमध्ये पाहिली 2 मंत्र्यांच्या समोर, किंवा काही त्यांचे खासदार भाषणं करत असताना रडत होते, त्यांना गहिवरून येत होतं, त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. अशा प्रकारच्या गोष्टी सगळ्या पाहायला मिळाल्या. हे वास्तविक हे लोकांना सगळ्यांना दाखवण्याचं कारण नाही. लोकांना काय, महागाई कमी करा, त्याच्यामध्ये आमचे नोकरीचे प्रश्न सोडवा, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आधारभूत किंमत त्या ठिकाणी द्या, ह्या मूलभूत ज्यांच्या गोष्टी आहेत याच्याबद्दल मात्र काही ऐकायला त्यांच्याकडनं मिळालं नाही, ही मात्र फॅक्ट आहे.
एक शेवटचा प्रश्न की एवढ्या निवडणुका तुम्ही केल्या, प्रश्न तोच होता की नेमकं कसा प्रचार कसा झाला, म्हणजे एकमेकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी जे राजकारण आहे ते बदललं या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतंय जे मागच्या लोकसभेच्या.
नाही, आम्ही पण 15 वर्ष सरकारमध्ये होतो, त्याच्यातले 15 वर्ष राज्यात सरकारमध्ये आणि 10 वर्ष केंद्रामध्ये सरकारमध्ये होतो. सरकारमध्ये असल्यानंतर तुम्हाला सरकारी यंत्रणेचा वापर जर मनात आणलं तर करता येऊ शकतो, परंतु काही लोकशाहीची मूल्य आहेत आणि त्याचा आदर आपण सगळ्यांनी करायचा असतो. ह्यावेळेस मात्र तशा पद्धतीनं पाहिलं गेलं नाही. काही काही वेळेस तर त्यांनी त्यांचे सिटिंग उमेदवार बदलण्याचं काम केलं आणि आमच्या पक्षातून किंवा काँग्रेस पक्षातून असे उमेदवार त्या ठिकाणी घेतले. माझं स्वतःचं मत असंच आहे, जर त्यांनी 5 वर्ष एवढा चांगला कारभार केलेला होता तर काही उमेदवार त्यांनी का बदलले? उदाहरण द्यायचं म्हटलं तर पुणे शहराचा उमेदवार म्हणता येईल. आणि काही ठिकाणी त्यांचे स्वतःचे उमेदवार असताना त्यांना बाजूला करून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडनं.
तर एकूणच अजित पवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर माध्यमांना दिलेली ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. एक आशावाद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे की राष्ट्रवादीला यश मिळेलच, महाआघाडीचा आघाडीचा जो आहे तो विजय होईल आणि एकूणच पुन्हा एकदा भाजपवरती शरसंधान साधण्याची संधी त्यांनी यावेळी देखील सोडलेली नाहीये. जाऊयात सातारला. सातारला वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण पाहतोय उदयनराजे भोसले विरुद्ध नरेंद्र पाटील अशी लढत साताऱ्यामध्ये होत आहे आणि या ठिकाणी 7:15 वाजले सकाळचे. काय त्या ठिकाणचं वातावरण?